हाय, नमस्कार सगळ्यांना. आज मी आले डोंगरावर. आमच्या घरासमोर सुंदर असं डोंगर आहे, तिथं मंदिर पण आहे. मी घरात वर्कआउट करत होते, कारण मी आता किती 5-6 दिवसापूर्वीपासून चालू केलेलं आहे वर्कआउट करायचं. तर 5-6 दिवस झालं मी वर्कआउट करते, कधी घरी करते, कधी जिना वरखाली वरखाली करते. आणि आज आले मी डोंगरावर मस्त सुंदर असं निसर्गामध्ये. तर माझी मुलगी, मी, आम्ही दोघं आलो. हे बघा, आज म्हटलं डोंगरावर मस्त जाऊ आपण. तर आमचं चाललंय चढायचं डोंगर, पण खरंच खूप धाप लागतं, कारण आता मी 4-5 दिवस झालं सारखे जिना वगैरे चढते ना, त्याच्यामुळे मला एवढा काही त्रास नाही झालेला आहे. पण आपण जर नुकतंच असं गेलं डायरेक्ट तर खूप दम लागतं तिथं चढताना. ते हे बघा, इथं मस्त झाड आहे, एक मोठं झाड आहे, खूप छान आहे. पण आता जरा सुकल्यासारखं झालं आहे, कारण पाऊस नाही इथं. आणि डोंगर खूप मोठं आहे. हे बघा, खालचा नजारा असा आहे सगळा. मी अर्धवट आले वरती म्हणून तुम्हाला दाखवते. हे बघा खालचा नजारा किती छान वाटते. आणि मी म्हणते मी आता वजन कमी करूनच राहणार. <laughs> ते बघा डोंगर चढायचं चाललंय माझं, प्रयत्न चालू आहेत. बघू सक्सेस कधी होईल मी वजन कमी करण्यामध्ये, पण प्रयत्न सोडायचं नाही आपलं, कंटिन्यू करत राहायचं. आणि मी आणि माझी मुलगी सपोर्ट करते मला, कारण डॉक्टरने सांगितलं मला की लवकरात लवकर वजन कमी करा, कारण तुमचं वजन खूप वाढले. कारण मला सारखे म्हणजे हेल्थ इश्यूज होत होते, सारखी काय ना काय आजारी पडत होते. त्याच्यामुळे डॉक्टरने म्हटलं थोडंसं वजन कमी केलं ना तर व्यवस्थित होईल, तर तुम्ही वजनावर जास्त लक्ष द्या. त्याच्यासाठी मी, माझी मुलगी ती पण माझ्यासोबत येते. ते बघा डोंगरावर किती मोठं टावर आहे, दोन डोंगर आहेत असे मोठे आणि त्याच्यावर टावर आहे, मोठं टावर आहे. तिथून आम्ही चाललो आहे. हे पुढचं आहे ना ते मोठं डोंगर आहे, तर त्या डोंगरावर जायचं आहे आपल्याला. ते बघा किती छान निसर्ग आहे. हे बघा निसर्ग किती छान वाटतं. इकडं कसं शेती वगैरे करतात, बाकीचे इकडं सगळे घरी आहेत, इथं शेती करतात, त्याच्यामुळे मस्त वाटतं ते. इकडं असा आपला सुंदर असा निसर्ग. खूप दमलो आम्ही, धाप भरपूर लागलं वर येताना. आणि फायनली आम्ही आता डोंगरावर पोचलेलो आहे. ते बघा किती छान दिसतं. आणि खरंच शुद्ध हवामध्ये आपण जेव्हा येतो, फिरतो, खूप छान वाटतं.
छान म्हणजे खूप छान वाटतं. कारण कसं होतं, आपण असं येतो ना डोंगरावर वगैरे तर दिसायला वगैरे छान वाटतं, हिरवळ दिसतं सगळीकडे, तर ते पण मस्त वाटतं. आणि त्याच्यामुळं आणि हे बघा माझी मुलगी इथं फिरत असते सारखी, तिला वर चल म्हणतं तर चाललंय तिथं इकडून तिकडून फिरायचं. हे बघा, तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. आणि अजून इथून पुढं एक मोठं असं डोंगर आहे, तिथं पण एक असं गार्डनसारखं केलेलं आहे, तर मी तिथं पण तुम्हाला दाखवेल. सगळ्यांना टाटा, बाय बाय.